नमस्कार, मी श्रीमती नयना पगार. ब्लॉग कसा तयार करायचा याविषयीची माहिती आज आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण गुगलवर जाऊया. गुगल क्रोम ओपन झाल्यानंतर या ठिकाणी ब्लॉगर या साईटवर आपल्याला जावं लागेल. त्यासाठी W W W dot Blogger यावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी अशा पद्धतीने विंडो ओपन होईल. क्रिएट your blog यावर क्लिक करायचं आहे. आधीच दोन अकाउंटने मी ब्लॉग तयार केलेला असल्यामुळे मला इथे नवीन ईमेल अकाउंटने लॉग इन व्हायचं आहे. नेक्स्ट म्हटल्यानंतर आपल्याला ते पासवर्ड विचारेल, त्या ठिकाणी आपला पासवर्ड टाकायचा आणि साइन इनवर क्लिक करायचं. या ठिकाणी आपण आपलं प्रोफाईल दिसतं आहे. कंटिन्यू टू ब्लॉगर या ठिकाणी न्यू ब्लॉग यावर क्लिक केल्यानंतर एक विंडो आपल्यासमोर ओपन होत आहे. त्या ठिकाणी आपल्या ब्लॉगचं टायटल आपल्याला विचारलं जातं. या ठिकाणी आपल्या ब्लॉगचं टायटल आपल्याला द्यायचं आहे. माझ्या ब्लॉगला मी संवाद हे नाव दिलेलं आहे. त्यानंतर आपला ब्लॉग ॲड्रेस हा आपल्या स्मॉल लेटर्समध्ये आपल्या नावाशी संबंधित असावा, म्हणजे तो शक्यतो match A D H U P A W A R dot या ठिकाणी आपल्याला त्यांनी ॲड्रेस दाखवला आहे आणि M A D H U P A W A R dot blogspot dot com हा आपला ॲड्रेस या ठिकाणी तयार झालेला आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्या ब्लॉगला कोणत्या पद्धतीने आपल्याला आपला ब्लॉग दिसला पाहिजे या यासाठी या ठिकाणी बऱ्याच थीम दिलेल्या असतात, त्या पद्धतीने आपण ती चूज करू शकतो. ही थीम मी सिलेक्ट केलेली आहे. त्याच्यानंतर क्रिएट ब्लॉग यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपला संवाद नावाचा हा डॅशबोर्ड या ठिकाणी ओपन झालेला आहे. डॅशबोर्ड याचा अर्थ आपला ब्लॉग आपल्याला कसा पाहिजे आहे, त्याचा आराखडा कसा दिसावा किंवा ब्लॉग कसा दिसावा याचं सगळं डिझायनिंग आपल्याला या डॅशबोर्डमध्ये करता येतं. आपला ब्लॉग आता कसा दिसतो हे आपण व्ह्यू ब्लॉग या ठिकाणी क्लिक करून पाहू शकतो.
हा आपला ब्लॉग या ठिकाणी तयार झालेला आहे. हे आपलं प्रोफाईल या ठिकाणी दिसतं आहे. इथे कोणतीही पोस्ट नाही, फक्त ब्लॉगचं नाव आलेलं आहे. वरती या ठिकाणी new post, design, sign out. तर डिझाईनमध्ये गेल्यानंतर आपण परत आपल्या डॅशबोर्डवर जातो आणि या ठिकाणी आपण आपल्या बॉस ब्लॉगचं डिझायनिंग करू शकतो. त्यानंतर आपण जाणार आहोत लेआउटवर. ब्लॉगचं लेआउट कसा असावा, आपण पाहिजे तर आपला ब्लॉगचं ले लेआउट बदलू शकतो. त्यासाठी कस्टमाइज या बटनावर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर ह्या बाजूला या ठिकाणी लेआउट म्हणून एक टॅब दिसेल. त्या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे लेआउट या ठिकाणी दिसतात. त्यापैकी आपल्याला हवा असलेला, आपल्या माहितीला साजेसा असा ब्लॉगचा लेआउट आपण या ठिकाणी सिलेक्ट करू शकतो. मी या पद्धतीचा लेआउट सिलेक्ट करते. सिलेक्ट केल्यानंतर अप्लाय टू ब्लॉग करायला विसरायचं नाही, नाहीतर आपण केलेले चेंजेस त्या ठिकाणी ब्लॉगवर दिसत नाही. लेआउटवर आपला लेआउट आता आपल्याला पाहिजे तसा आलेला आहे. तर आपला ब्लॉग अधिक चांगला आकर्षक दिसावा यासाठी आपण त्या ठिकाणी एक चांगलं हेडर बनवून आणि टाकू शकतो. मोबाईलमध्ये फोटो एडिटर नावाच्या ॲपमध्ये आपण अशा पद्धतीचं एक चांगलं हेडर बनवू शकतो. ते आधीच मी बनव या ठिकाणी आपण ब्लॉगचं टायटल दिलेलं आहे संवाद. Instead of title and description यावर क्लिक करायचं आणि सेव्ह या बटनावर क्लिक करायचं. लेआउटमध्ये केलेले चेंजेस सेव्ह अरेंजमेंट या बटनावर क्लिक करायचं. त्यानंतर व्ह्यू ब्लॉग, आपण केलेले चेंजेस आपल्या ब्लॉगवर आपल्याला लगेच दिसतात. आपण टाकलेलं जे हेडर हेडर इमेज आहे ती या ठिकाणी आपल्याला दिसते आहे. परत आपण लेआउटवर जाऊया.
आपला पूर्ण ब्लॉग हा त्याचं रुंदी किती असावी, किती पिक्सेल असावी, ॲडजस्ट विथ या टॅबवर आपण क्लिक करून आपल्या ब्लॉगची लेंथ ठरवू शकतो. तेराशे वीस इतकी सिलेक्ट केलेली आहे. त्यानंतर आपला राईट साईड बार आणि लेफ्ट साईड बार किती असावा हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करता येतं. हे झाल्यानंतर अप्लाय टू ब्लॉग हे करायला विसरायचं नाही, त्याशिवाय आपले चेंजेस आपल्या ब्लॉगमध्ये व्ह्यू होत नाही. त्यानंतर व्ह्यू ब्लॉग, ब्लॉग ओपन करून बघायचा. या ठिकाणी संपूर्ण ब्लॉग, परत लेआउटवर जायचं आहे. हेडर इमेज अटॅच केल्यानंतर ब्लॉगमध्ये पोस्ट कशी तयार करायची हे आपण बघणार आहोत. यासाठी पोस्ट्स, न्यू पोस्ट वरती आपल्याला एक छोटीशी टॅब दिसते, न्यू पोस्टवर क्लिक करायचं आणि हे जे पेज या ठिकाणी ओपन होतं या ठिकाणी आपण न्यू पोस्ट करू शकतो. त्यासाठी पोस्टला आपण इथे टायटल देऊ शकतो. मी या ठिकाणी टायटल देते आमच्या कविता. या ठिकाणी आपण आपला आपल्याला जे टाईप करायचं आहे, जी पोस्ट करायची आहे ती टाईप करू शकतो, परंतु मी वेळ वाचावा यासाठी आधीच एक पोस्ट तयार करून ठेवलेली आहे. या ठिकाणी मी ही पोस्ट पेस्ट केलेली आहे. पेस्ट केल्यानंतर आपल्याला याचा फॉन्ट वाढवायचा असेल तर आपण लार्ज या बटनावर क्लिक करून वाढवू शकतो, बोल्ड करू शकतो, इटॅलिक करू शकतो. पाहिजे त्या ओळीला, शब्दाला क्लिक करून अंडरलाईन देखील या ठिकाणी करू शकतो. याचा कलर, टेक्स्टचा कलर या ठिकाणाहून बदलता येतो. टेक्स्टला बॅकग्राऊंड पाहिजे असेल तर पाहिजे तो टेक्स्ट सिलेक्ट करून बॅकग्राऊंड या ठिकाणी आपल्याला टेक्स्टचं बॅकग्राऊंड देखील बदलता येतं. नंतर आपल्याला या ठिकाणी एखादी इमेज इन्सर्ट करायची असेल तर ते इमेज आपण या ठिकाणी इन्सर्ट करू शकतो, व्हिडिओ इन्सर्ट करू शकतो. यानंतर सेव्ह या बटनावर क्लिक करायचं आहे. सेव्ह झाल्यानंतर पोस्टला लेबल द्यायला विसरायचं नाही. या ठिकाणी मी लेबल देणार आहे विद्यार्थी कृती. हे एक उदाहरण आहे फक्त, विद्यार्थी कृती. त्यानंतर डन आणि त्यानंतर पब्लिश या बटनावर क्लिक करायचं. या ठिकाणी आपली पोस्ट पब्लिश झालेली आहे. या ठिकाणी लेबल दिसत आहे, आमच्या कविता ही पोस्टचं टायटल आणि विद्यार्थी कृती हे लेबल दिसत आहे. आता आपली पोस्ट कशी दिसते हे आपण व्ह्यू ब्लॉग यावर क्लिक करून बघू शकतो. या ठिकाणी आपली अशी पोस्ट दिसत आहे.